वधू पित्याने आणलेल्या दोघींपैकी जी पसंत असेल ती पदरात घ्या अशी खुली ऑफर दिलेली असते. पण थोरली दिसायला चांगली असूनही आपण तिला पसंत केले तरी ती कदाचित आपल्याला नकार देईल या वायफळ भीतीने तिच्याहून वर्णाने भलतीच गडद आणि अंगाने बऱ्याच आडव्या असलेल्या तिच्या धाकट्या बहिणीला पसंत केले जाते. आणि पुढे खरं तर ताईची तुमच्याशी लग्न करायची किती किती इच्छा होती हे ती कनिष्ठ भगिनी स्वतःच्या मंगळसूत्राशी चाळा करीत सांगते. ह्याला कनिष्ठ भगिनी योग म्हणतात. एकेकाळी जेव्हा मी कॉलेजमध्ये विद्यार्थी होतो, म्हणजे अधूनमधून कॉलेजमध्ये जायचो, बहुतेक मुक्काम आमचा रेडिओ स्टेशन किंवा एच एम व्हीच्या स्टुडिओवरती असायचा. गाण्याच्या बाबतीत एक ठरलं होतं की गाण्याची मैफिल म्हणजे सत्यनारायण आहे, आमंत्रण लागत नाही, घुसायचं सरळ. तिथे जायचं, प्रसाद घ्यायचा आणि यायचं. इतक्या कॉन्फिडन्सने जायचं की यजमानांना वाटायचं की खरंच आम्ही त्यांना बोलवलं आहे किंवा हा गवयाचा कोणी भाऊ वगैरे असेल असंही वाटायचं, किंवा मॅनेजर असेल. काहीतरी वाटेल अशा एटीत जाता आलं पाहिजे.